नमस्कार, DS4 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या घडीची शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्यात परतीच्या पावसानं सर्वत्र शेती पिकांचे नुकसान झाले आहे. नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यात 8 मंडळामध्ये अतिवृष्टी नुकसान झाले असून राज्य सरकारच्या आदेशानुसार येवला तालुक्यातील 8ही मंडळामध्ये पंचनामांचे आदेश तहसीलदार आबा महाजन यांनी दिले आहे. तसेच कृषी सहाय्यक, ग्रामसेवक व तलाठी हे ग्राउंड लेवलवर पंचनामे करतात की नाही हे पाहण्यासाठी तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी अचानक भेटी देणार आहेत. या पार्श्वभूमीवर तहसीलदार आबा महाजन व कृषी अधिकारी शुभम बेरड यांनी नगरसूल मंडळामध्ये अचानक भेट देऊन यंत्रणा पंचनामे करत आहे की नाही याचा आढावा घेतला. तसेच तालुक्यातील सर्व मंडळामध्ये पंचनामे होणार असून कोणीही नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल, अशी माहिती तहसीलदार आबा महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
तालुक्यामध्ये 8 मंडळ आहेत आणि 8ही मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही 2 दिवसापूर्वीच पंचनाम्याचे आदेश काढलेले आहेत. त्यामध्ये तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्यामार्फत त्यांना पंचनामे सुरू आहेत. तर आज त्या पंचनामे सुरू असताना अचानकरित्या नगरसूलच्या गावामध्ये भेट दिली आणि त्या ठिकाणी त्या प्रसंगी कृषी सहाय्यक आणि तलाठी हे पंचनाम्याचे काम करत असताना आढळून आलेले आहेत. पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि त्या अनुषंगाने संबंधित येवला तालुक्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना मी नम्र विनंती करतो की आपण पंचनाम्याला येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं, जेणेकरून पंचनामे व्यवस्थित पूर्ण होतील. धन्यवाद.